श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी म्हणजेच पंचवीस मार्च आणि चोवीस मार्चला आहे होळी. तर आता ह्या रविवारपासनं म्हणजेच सतरा मार्चपासनं आपल्याकडे होलाष्टक चालू झालेलं आहे. ह्या होलाष्टक म्हणजे काय असतं, तर होलाष्टकमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बघा वाईट शक्ती ॲक्टिव्ह असतात. करणे बाधांचं प्रमाण, तंत्रमंत्रांचं प्रमाण या होलाष्टकमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि होळीच्या दिवशीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जाऊ शकतात. आता हे तंत्रमंत्र आपल्या घरावरती होऊ नये यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या, आता मी या ज्या काही भाज्या आहेत त्या भाज्या आपल्याला खाणं पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. कोणी कितीही आग्रह केला तरीही आपल्याला ह्या भाज्या खायच्या नाही आहेत किंवा आपल्याला कोणाला ह्या वस्तू द्यायच्यासुद्धा नाही आहेत. तर ह्या कोणकोणत्या वस्तू आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणत्या भाज्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होलाष्टकमध्ये काही नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं, तर कोणकोणते नियम आहे बघा. होलाष्टकमध्ये आता या रविवारपासनं तर होळी झाल्यानंतर नंतर धुलिवंदन असतं, त्यानंतर रंगपंचमी असते. तर या दिवसांमध्ये आता ह्या ज्या काही नियम सांगते त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. या दिवसांमध्ये काही महिलांना सवय असते की आपले कपडे आपण धुतो आणि त्यानंतर बघा ते रात्रभर तसेच बाहेरच वाळत राहतात. तर या दिवसांमध्ये रंगपंचमीपर्यंत शक्यतो करून ही चूक करण्याचा टाळा की आपले कपडे तुम्ही रात्रभर आणि दिवसभर बाहेरच ठेवाल. तर रात्रीच्या वेळेस आपल्याला आपले कपडे हे घरामध्ये घ्यायचे आहेत, कारण का रात्रीच्या वेळेस नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी, तंत्रमंत्रांचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे आपल्या कपड्यांवरती ते तंत्रमंत्रांचं प्रमाण हे वाढू शकतं, नकारात्मकता ही आपल्या कपड्यांमध्ये सुद्धा प्रभावित होऊ शकते. तर त्यामुळे आपले कपडे या रंगपंचमीपर्यंत किंवा होळी झाल्यानंतर धुलिवंदनपर्यंत तरी शक्यतो करून घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस पाचच्या अगोदर आपल्या घरामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या दिवसांमध्ये तुम्हाला कुणी कितीही आग्रह केला तरी आपल्या आजूबाजूला किंवा शेजारी असू द्या, रिलेटिव्ज असू द्या, कितीही जवळचा सख्खा भाऊ जरी असला आणि त्यांनी तुला तुम्हाला आग्रह केला की माझ्या घरी जेवायला ये वगैरे, तरीही या दिवसांमध्ये शक्यतो करून कोणाच्याच घरी जेवायला वगैरे जाऊ नका. कारण आता त्या घरातील लोकांची प्रवृत्ती ही कशी असते हे आपल्याला माहीत नसतं. कारण का ते एकमेकांबद्दलच त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे, ते एकमेकांवरतीच काही उपाय करत असेल हे आपण सांगू शकत नाही. आणि उगेच आपण बळीचा बकरा कशासाठी बनायचं, तर त्यामुळे शक्यतो करून कोणाच्या घरी जेवण्यासाठी जाऊ नका किंवा आपल्यावरती सुद्धा ते काही करू शकतात, करणे बाधा म्हणा, तंत्रमंत्र म्हणा. तर त्यामुळे शक्यतो करून या दिवसांमध्ये कोणाच्या घरी जा जेवायला जाऊ नका आणि शक्यतो गेलेच तर नॉनव्हेज तर अजिबातच खाऊ नका. ही खूप महत्त्वाची चूक आहे. आणि शक्यतो करून ह्या गोष्टींमधनंच ज्या आपण जे जेवण करतो, जे खातो पितो त्यामधनं तंत्रमंत्रांचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. तर पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज. नॉनव्हेज हे या दिवसांमध्ये घरामध्ये सुद्धा खायचं नाही आहे. त्यानंतर कोणी आग्रह केला तरी खाऊ नका, बाहेर हॉटेलमध्ये जाऊन सुद्धा खाऊ नका. खूप वाईट परिणाम याचे आपल्याला भोगावे लागतात. मग नंतर आपण काय करतो, ह्या चुका करतो आणि नंतर त्यावरती काय उपाय, काय सेवा करता येईल हे बघत बसतो. त्याच्यापेक्षा चुकाच केल्या नाही तर मग नंतर आपल्याला त्याचे वाईट परिणामसुद्धा बघायला भेटत नाही. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, आपल्याला नॉनव्हेज हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर विड्याचं पान. तुम्ही आता एखादा व्यक्ती आहे, त्याने तुम्हाला सांगितलं की ये बाबा माझ्या घरी, आणि तुम्ही गेला आणि तिथे जर तुम्ही विड्याचं पान खाल्लं तर विड्याच्या पानामधून सुद्धा खूप मोठ्या मान-, प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात. त्यामुळे विड्याचं पान शक्यतो करून कोणी दिलेलं खाऊ नका. आता तुम्ही स्वतः खरेदी करून ते तुम्हाला जर खायचं असेल तर खाऊ शकता, पण कोणाच्या घरी खाऊ नका, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर लवंगा. लवंग ह्या कोणाला द्यायच्यासुद्धा नाहीत किंवा कोणाच्या घरी तुम्ही गेलात आणि जर, अ, असेल तिथे एखादी लवंग आणि तुम्ही खाल्ली तर अजिबात खाऊ नका, लवंग देऊसुद्धा नका, खाऊसुद्धा नका. मधसुद्धा कोणाच्याच घरी खायचं नाही किंवा कोणाला द्यायचं नाही. तर ह्या ज्या गोष्टी आता सांगितल्या आहेत तर ह्या गोष्टींचं पालन करा आणि त्याचबरोबर आपल्या घरावरती कधीच कोणत्याच प्रकारची वाईट बाधा, करणे बाधा होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर कोणकोणत्या भाज्या आहेत बघा. नॉनव्हेज, नॉनव्हेज पूर्णपणे बंद आहे. त्यानंतर कांदा लसूण बंद आहे. कांदा लसूण तुम्ही होळीच्या दिवशी बंद ठेवू शकता. त्यानंतर धुलिवंदनच्या दिवशी इतर वेळेस तुम्ही कांदा लसूण खाल्लं तरीही चालेल. त्यानंतर बघा, विड्याचं पान तुम्हाला या दिवशी पूर्णपणे बंद करायचं आहे. वांग्याची भाजी शक्यतो करून खाऊ नका आणि ह्या ज्या भाज्या आहेत किंवा, अ, ज्या बाकीच्या गोष्टी सांगितल्या या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानंतर आप-, आपल्या घरावरती याचे वाईट परिणाम होणार नाही, आपल्या मुलांवरती होणार नाही याची काळजी घ्या. कारण खूप होळी हे दिवस जो असतो खूप प्रभावी असतो आणि ज्या प्रकारे हा सकारात्मकता वाढवते त्याच प्रकारे वाईट जी लोकं असतात तर ते नकारात्मक सु-, सुद्धा या गोष्टीने वाढवू शकतात. तर त्यामुळे या गोष्टींचं पालन करा आणि याच गो-, नियमांच्या खाली राहून आपली होळी छान मस्तपणे साजरी करा.
तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आवर्जून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीलासुद्धा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.